महिला नागा व ब्रह्मचर्य. प्रयागराज महाकुंभ मेळा हा विशेष आकर्षणांमुळे चर्चेत असला तरीही दोन विदेशी महिलांसमवेत 100 महिलांनी नागा संन्यासी बनण्याची शपथ घेतली आहे. संगम घाटावर केशवपन केलं आणि आपल्या नागा बनण्याच्या प्रक्रियेला सुरुवात केली. महिला नागा साधू व नागा बनण्याची प्रक्रिया अत्यंत जटिल असल्याचे समजते. 29 जानेवारी रोजी मौनी अमावस्येला या सर्व नागा संन्यासी शपथ घेणार आहेत. जाणून घेऊया या विदेशी महिला कोण आहेत. अमेरिका व इटलीच्या या दोन विदेशी महिला आहेत. एकीचे वय 55 वर्ष आहे तर दुसरी युवा अवस्थेत आहे. त्यापैकी अमेरिकी महिलेला कामाख्या देवी व इटलीच्या महिलेला शिवानी असे नाव देण्यात आले आहे. महिलांची दीक्षा ही पुरुषांप्रमाणेच अत्यंत कठीण असते. महिलांना शृंगार त्याग करावा लागतो. तसेच हिंदू शास्त्रानुसार महिलांनी पिंडदान करणे अयोग्य असले तरीही महिला साधूंना हे नियम लागू होत नाही. महिला साध्वींना ही पिंडदाने करावे लागतात. यामागे असे निकष आहेत, जर मृत्यू पश्चात अंत्यविधी व पिंडदान करणारं कोणी नसेल तर स्वतः स्वतःचं पिंडदान केलं जातं. नव्यानं साध्वी बनणाऱ्या साध्वीने 24 तास विना अन्नपाणी तपस्या केली जाते. साधू बनण्यापूर्वी महिलांची संपूर्ण माहिती मिळवली जाते, परिवाराकडून परवानगी मिळवली जाते आणि त्यानंतर एका गुरुच्या सहाय्याने आखाड्यामध्ये प्रवेश दिला जातो. 2-3 वर्ष गुरूंची सेवा करावी लागते. त्यामध्ये या कामांचा समावेश असतो. सफाई करणं, शस्त्रास्त्र आणि साधना यांचा अभ्यास, तसेच एक वेळ जेवण करणे व कामवासना, झोप आणि भुकेवर नियंत्रण ठेवले जाते. त्यानंतर पंचसंस्कार केले जातात. शिव, विष्णू, शक्ती, सूर्य आणि गणेश यांना गुरु बनवावे लागते. आखाड्याकडून नारळ, भगवे वस्त्र, जानवं, रुद्राक्ष, विभूती आणि नागांना त्यांची प्रतिकात्मक आभूषणे दिली जातात. यानंतर गुरूंच्या प्रेमकटारीने शिष्याची शिखा कापली जाते. तसेच रात्री विजया यज्ञ केला जातो व ओम नमः शिवाय हा जाप केला जातो. या सर्व प्रक्रियेमध्ये कठीण समजला जाणारा भाग म्हणजे महिलांचं ब्रह्मचर्य. ब्रह्मचर्येसाठी महिलांना ब्रह्मचर्य परीक्षा पास करावी लागते. ही परीक्षा पास करण्यासाठी 10-12 वर्ष लागतात. महिला नागा साधूंना नागिन, अवधूतनी तसेच माई म्हणतात. महिला नागा वस्त्र धारण करतात, तर काही महिला साधू विभूतीलाच वस्त्र समजतात.
2013मध्ये प्रथम महिला नागा आखाड्याशी जोडली गेली होती. सर्वात जास्त महिला नागा जुना आखाड्याशी संबंधित आहे, परंतु आव्हान आखाडा, निरंजन आखाडा, महानिर्वाणी आखाडा, अटल आखाडा, आनंद आखाड्यामध्येही महिला नागा साधू आढळतात. विदेशी महिलांद्वारे संन्यास घेणं आणि या सर्व नियमांचं पालन करणं हे अचंबित करणारं असलं तरीही आत्मीय सुख हे खऱ्या अर्थानं वैश्विक परंपरेच्या तुलनेत भारतात पाहायला मिळतं. धन्यवाद मित्रांनो. तुम्हाला जर हा लेख आवडला असेल तर चॅनल नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका.